Amravati येथे क्रीडा व युवक सेवा संचालनालय Maharashtra पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्याद्वारा विभागीय क्रीडा संकुल अमरावती येथे आयोजित राज्यस्तरीय शालेय धनुर्विद्या क्रीडा स्पर्धा 2023 व 24 चे भव्य उद्घाटन पार पडले. यावेळी उद्घाटक म्हणून आमदार सुलभा खोडके उपस्थित होत्या. या प्रसंगी जिल्हाधिकारी सौरभ कटियार, आमदार प्रताप अडसड, Maharashtra धनुर्विद्या संघटनेचे ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, विभागीय क्रीडा उपसंचालक विजय संतान, आंतरराष्ट्रीय धनुर्विद्या खेळाडू तुषार शेळके, अदिती स्वामी, जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव, क्रीडा अधिकारी भालचंद्र वडते, दीपक समदुरे आदी मान्यवर उपस्थित होते.
प्रशस्ती प्राप्त होत नाही तेव्हा जोरदार टाळ्यांनी आपण सन्माननीय श्री सदानंदजी जाधव सर यांचं स्वागत करूया, सन्मान करूया. डॉक्टर नितीनजी चव्हाण सर, शिवछत्रपती अवॉर्डी यांच्या
त्याला माहीत असतं तर असं राहिलो.
मंगेश व्यवहारे सर, शिवछत्रपती अवॉर्डी आहे, यांचं सन्मान करण्याकरिता मी यांना श्रीमती स्वाती बाळापुरे आपल्यात उपस्थित असतील. जोरदार टाळ्यांनी आपण सन्माननीय श्रीमती स्वाती बाळापुरे मॅडम यांचं या ठिकाणी स्वागत करूया, सन्मान करूया. सन्मान चिन्ह, शाल आणि रोपटं देऊन या ठिकाणी स्वागत करतो.
अरे यार, तिला दिल्याबरोबर बाजूला होणं म्हणा, पोरीला बाजूला होणं.
या उद्घाटन सोहळ्याला अमरावती शहरातील खेळाडू, विद्यार्थी, युवक युवती, क्रीडाप्रेमी नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्षिप्रा मानकर यांनी तर प्रास्ताविक विजय संतान यांनी केलं.
हो.
मनसम्मा कॉलेजचे
का तो ऐन वेळेवरच मधात येतो.
स्पर्धा होणार आहे आणि त्यातून मला वाटतं महाराष्ट्राची टीम तयार होणार आहे आणि मला वाटतं गुजरातला ती टीम जाणार आहे, बरोबर आहे? तर आज आपलं सिलेक्शन होण्यासाठी या ठिकाणी आपण सगळेजण आलेले आहे. अमरावती, बुलढाणा, नागपूर, मला वाटतं वाशिम, सोलापूर, पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी आपण सगळेजण खेळाडू या ठिकाणी आलेले आहे. आपण या ठिकाणी प्रॅक्टिस सुद्धा केली आहे, परंतु त्यातून आपल्याला महाराष्ट्र टीमसाठी आपला या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. आपण सगळ्या खेळाडू या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करते आणि आपली महाराष्ट्राच्या टीममध्ये आपलं सर्वांचं सिलेक्शन झालं पाहिजे अशा पद्धतीने आपण खेळा, निश्चितच यश मिळाल्याशिवाय राहणार नाही एवढी या ठिकाणी आशा व्यक्त करते. आणि आपल्या विभागीय क्रीडा संकुलमध्ये आणि साहेब जिल्हा क्रीडा संकुलमध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्या खेळाडूंना खेळण्यासाठी आपण या ठिकाणी चांगली व्यवस्था केलेली आहे. जिल्हा क्रीडा विभाग, जिल्हा क्रीडा याच्यासाठी आपण 5 कोटी रुपये आणले आणि आपल्या अमरावती विभागीय संकुलसाठी 30 कोटी आणलेले आहे. आपलीच मिटिंग झाली आहे, 30 कोटीचं आपल्याला काम करायचं आहे. आता संतान साहेब आपल्याला सांगत होते की आज हे जे ग्राउंड दिसते याच्यापेक्षा सुंदर एका वर्षात निश्चितच दिसेल, बरोबर आहे संतान साहेब? पैसे तयार आहे शासनाचे, फक्त आपल्याला करायचं आहे आणि एक नंबरचं अमरावतीचं विभाग, कारण आपलं अमरावती जिल्हा असा आहे की अमरावती शहर असं आहे की आपलं विभागीय या ठिकाणी सेंटर आहे आणि 5 जिल्ह्याचं सेंटर अमरावती असल्यामुळे आणि विभागीय क्रीडा संकुल असल्यामुळे हे चांगलं असलं पाहिजे, चांगल्या दर्जाचं असलं पाहिजे, अ दर्जाचं असलं पाहिजे. हा आमचा प्रयत्न आहे. 30 कोटीनं होणार नाही, पुढे जास्त पैसे लागतील ते सुद्धा आम्ही आणण्याची तयारी या ठिकाणी आपण, कारण प्रतापभाऊ अडसड आहे.
या प्रसंगी आभार प्रदर्शन गणेश जाधव यांनी केलं. यावेळी सर्व स्पर्धक, पालक, क्रीडाप्रेमी, प्रशिक्षक, मार्गदर्शक आदींसह अन्य मान्यवर उपस्थित होते.
पूर्ण भारतात, इनफॅक्ट पूर्ण विश्वभरात एशियन गेम्समध्ये भारताच्या, महाराष्ट्राच्या आणि आपल्या अमरावती जिल्ह्याच्या नाव असतं आणि त्याचे श्रेय ऑब्व्हियसली तुषारला, त्याचे पालक आहे, त्याचे कोच आहे, त्यांना जाते. तर त्यांचे कोच जाधवजी इथे उपस्थित आहे, प्रवीणजी उपस्थित आहे, हे सर्व लोकांचे जाते. आणि आज जे मुलं इथे आलेले आहेत, जे खेळाडू आलेले आहेत शाळेचे, त्यांच्यासाठी त्याच्यापेक्षा चांगला रोल मॉडेल कोणतेही नाही आज.
म्हणून त्यांना आवाहन करायचं आहे की तुम्ही 2 दिवसासाठी इथे आहे, तुषारकडून, त्यांचे कोचकडून तुम्ही व्यवस्थित मार्गदर्शन करा, घ्या की कसे मेहनत करायची आहे, कसे मेंटली स्ट्रॉंग व्हायचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन भविष्यात तुम्ही सुद्धा भारतासाठी मेडल आणणार. आणि तुमच्या पालकांना सुद्धा मला आवाहन करायचं आहे, जे इथे आलेले आहे, कोचेस आलेले आहे, की सध्याच्या काळात तुम्ही जेव्हा सपोर्ट करता त्यांना, तेव्हा ते जास्त मोटिवेशनने मेहनत करणार आहे. आणि तुमचा सपोर्ट सर्वात महत्त्वाचा असते ते आपले यंग खेळाडू आहे त्यांच्यासाठी. आणि अमरावती जिल्ह्याचे जेव्हा नाव आहे आर्चरीमध्ये, कदाचित त्याच्याचमुळे राज्यस्तरावर अमरावती जिल्ह्याला ही संधी मिळालेली आहे. राष्ट्रीय स्तरावरची जी शालेय क्रीडा स्पर्धा ती अंमलबजावणी करण्याची. आणि आम्ही कौतुक करू इच्छितो क्रीडा विभागाचे पूर्ण टीमच्या, जाधवजीच्या आणि संतानजीच्या, की त्याने मागच्या काही दिवसापासून एवढी मेहनत घेतली आहे या क्रीडा स्पर्धा आयोजन करण्यासंदर्भात. त्यांचा मुख्य उद्देश एवढाच होता की जे आपले यंग खेळाडू येत आहे, शाळेचे विद्यार्थी येत आहे, कोचेस येत आहे, त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण आली नाही पाहिजे आणि त्यांच्यासाठी सर्व प्रकारची उत्कृष्ट सुविधा उपलब्ध असली पाहिजे. आणि याच्यात
Vidarbha news bureau, Amravati.